काय म्हणता, कसे आहेत, काय नाद करते, काय यावंच लागतंय असा म्हणणार आमचा केतन भाऊ. सकाळ सकाळ आहे, आम्ही आलो शनिवार वाडा बघायला. लय टकलं पडले बरं का भाऊ मला. बघूया लावतो. बाय. दिसते मागं माझ्या, हा आहे शनिवार वाडा, बघू शकता. दिसत नाही तर आपण बघून काढूया. हा आहे बरं. असं आहे, खूप वातावरण भारी आहे. चलो बाय. खूप भारी आहे. हा बघू शकता किती मोठा परिसर आहे. हे जसं इथून आहे असंच आहे. हे मध्ये जायचं ना आपल्याला, मध्ये पण जाऊया. बघू झालं तर दिलं तर पुढे दिलं तर जाऊया. ठीक आहे केतन सर, सांगा ना तुम्ही इथले आहेत, काय जरा थोडं काय तर बोला ना, एवढं नका टेन्शन घेऊ, काहीतरी बोला. ठीक आहे, बघूया मध्ये, मला नाही माहित हो. ही कसं काय चालले ते? हा लोकांना काय वाटत नाही तर. कुठलं तुम्ही?
आम्ही करमाळा तालुका.
त्यातलं कुठलं त्यातलं?
तुमचा कोणता तालुका? हा?
त्यातलं कुठलं?
सर पिक्चर
हो शिवाजी सहन होत नाही. चलो वास येईल बरं का. व आम्हाला फाडते फाईन तुमच्या नादात.
त्यांच्या दिमागासाठी हा शनिवार वाडा बांधण्यात आला.
इथं कोण कोण राहत होता?
तिथं बाळाजी विश्वनाथचा संपूर्ण परिवार तिथंच पालन पोषण शेवटपर्यंत झालेला इंग्रजाच्या काळापर्यंत.
बर, बाजीराव पेशवे कुठं राहत होते मग? इथंच ना?
आता काय अवशेष राहिले सगळं जुनं, काय करणार आहे आपल्याला?
पण इथं राहत होते ना ते?
हेच होते.
बाजीरावची बायको मस्तानी तर इथं नव्हते.
मस्तानी काशीबाई नेऊन दिली ना तिला. 41 लढाया लगातार जिंकणारा फक्त एकच होता महाराष्ट्रात सेनापती म्हणून. कधी न पराभवाचा सामना कधी म्हणजे कधी बघायला त्यांना पराभव भेटला नाही. 41 लढाया लगातार जिंकलेला बाजीराव पेशवा. त्याच्यानंतर चिमाजी आप्पाचा पोरगा होता विश्वासराव सदाशिव यशवंतराव श्रीमंत सदाशिवराव भाऊ. त्यांनी पानिपतची तिसरी लढाई खेळली. त्या टायमिंगला कमी वयाचा विश्वासराव संघ घेऊन गेल्यामुळे लढाई हारण्याचं कारण म्हणजे ती बी नानासाहेबाच्या बायकोने हट्ट धरला होता की माझा पोरगा संघ पाठवा, म्हणजे सदाशिव उद्या वरचढ ठरवलं. पण ते झालं विपरीत. लढाई ती मेल्यामुळं सदाशिवराव भाऊला हातून खाली उतरावं लागलं आणि हाताची अंबारी मोकळी दिसल्यामुळं मराठी सैन्यामध्ये गडबड माजली की आपला सेनापतीच मेला. पण सदाशिवराव भाऊ विश्वासरावला मांडीवर खाली ठेवून परत शेवटच्या श्वासापर्यंत लढला. पण त्याच्यामुळं सैन्यामध्ये आत्मविश्वास गमावला गेला. अशी जबरदस्त या घराण्याची हिस्ट्री आहे. या कटकच्या आणि बामणाच्या भांडणं लागली होती. त्या टायमिंगला धनगरांनी इथे येऊन हे केलं सगळं, शनिवार वाडा पेटवून दिला. 8 दिवस नाही, 1.5 महिना जळत होता. शनिवार वाडा दुह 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 बंदच नाही.
कशामुळं?
त्यांनी काय केलं, जेव्हा सल्तनत मोठी झाली त्या टायमिंगला आपसात यादवी माजा लागली. शिंदे, होळकर, पेशवे असे जी काही चार प्रकारच्या शाही होत्या ह्याच्यात सरदार होते, त्यांना विभाजन दिलं. ग्वाल्हेरचं संस्थान अहिल्याबाई होळकरला, मल्हार होळकरला, शिंद्यांना मध्य प्रदेश आपलं गुजरात, मालवा हे दिलं आणि पेशव्यांना पुणे, शिवाजी महाराज सातारला स्पेशल गादी होती शाहू महाराजांची. असे चार तुकडे झाले त्या गादीचे. मग ह्या आपस नंतर काय झालं, मुसलमान ही अहमदशाह अब्दाली दुरांदुराने हरून गेला, म्हणजे जिंकला पण हरल्यासारखा झाला, त्याला माघार.